2009ला तुम्हाला दिलेला AB form Adhalrao Patil यांच्या सूचनेनुसार बदलला आणि आशाताई बुचकेंना दिला, अशी एक चर्चा आहे सोशल मीडियामध्ये. या सत्यता नेमकी काय?
ही गोष्ट खरी आहे की मला 2009ला माझं तिकीट झरीला कापलं गेलं. 2014ला सुद्धा मला तिकडेचा मी एक नंबरचा दावेदार होतो, तेव्हा पण माझं तिकीट कापलं गेलं. त्यावेळेला नेते शिवाजी आढळराव पाटील होते आणि शिवाजी आढळराव पाटलांनी त्यांना असं वाटलं की माझ्यापेक्षा आशाताई बुचके ह्या उजव्या आहेत असं त्यांचं मत आहे. त्यामुळे त्यांनी तिकीट त्यांना देवता नेत्यांना कोणतरी एकाचं नाव घ्यावं लागेल ना, त्यांनी ताईंचं नाव घेतलं. आनंद आहे ना. बघा, संघर्षामुळं आणि कुठल्याही गोष्टीला एकदा म्हणतात ना की टाक्याचे घाव जेवढे तुम्ही सोसणार तेवढं तुम्ही उजाळ माथ्याने लोकांसमोर जाता. मला आनंद आहे या गोष्टीचा की या संघर्षातून मला या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा रेल्वे इंजिन चाललंय. कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे याच्यामध्ये पहिलं रेल्वे इंजिन चाललं जोरात. आणि मी महाराष्ट्राचा एकमेव मनसेचा आमदार म्हणून जो निवडून गेलो त्याच्यामध्ये निश्चित माझ्या संघर्षामध्ये मी काही दुःख बाळगलंच नाही. संघर्षामध्ये मला आनंद मिळाला. आणि शिवाजी आढळराव पाटलांची त्यावेळेला त्यांच्या पद्धतीने भूमिका त्यांना वाटली ती योग्य होती. आम्ही त्यांच्यावर काही नाराजी व्यक्तच नाही केली. कालही नाही, आजही नाही, उद्याही नाही. नाराजीचा काही प्रश्न नाही. शेवटी मला पण उद्या एखादं तिकीट द्यायचं असेल एखाद्या भागामध्ये तर दोनपैकी एखादी चॉईस करणं ते एखादा माणूस नाराज होणार किंवा एखादा माणूस म्हणणार की तुम्हाला तिकीट तुमच्या अन्याय झाला, हे होत राहते, लोकशाही आहे. परंतु तिकिटीचा संदर्भ जर पाहिला तर ताईंना सुद्धा पक्षाने 3 वेळा तिकीट दिली, 4 वेळा जिल्हा परिषद दिलं, विरोधी पक्षनेता दिला, स्थायी समिती दिली. पण एवढं असताना सुद्धा शिवसेनेच्या मोठ्या वर्गाने असं म्हटलं की त्यांच्यावर अन्याय झाला. आता विचार करण्याची बाब आहे, एवढं एखाद्या गोष्टीला एखाद्या माणसाला मिळून सुद्धा जर अन्याय वाटत असेल तर मग मला सांगा, मग त्यावेळेला या सगळ्या अन्यायाची भूमिका ज्या वेळेला नाराजीच्या स्वरामध्ये परिवर्तित झाली त्यावेळेला राजकारणामध्ये अतुल बेनकेंचा जन्म झाला. घरी बसून आयता एकदा मस्तपैकी जन्म झाला राजकारणात, आमदार झाले, नाव लावता जातं आमदार अतुल वल्लभ बेनके. ठीक आहे, आता तो नशिबाचा भाग आहे.
आता तुम्ही काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली अशी एक चर्चा होते, यातली सत्यता काय नक्की?
नाही बघा, शरद पवार साहेबांशी भेट माझी अनेक वेळा वारंवार झालेली ते आजच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर अशी नाही. मी कधीही मुंबईला गेलो, यशवंतराव चव्हाण असलेल्या सभा त्या असलेल्या त्यांच्या त्या व्यवस्थेमध्ये सभागृहामध्ये आम्ही गेलो, तिथं YCMला वारंवार आमच्या भेटी होतात, जयंत पाटलांच्या भेटी होतात, उद्धव साहेबांची पण भेट होते. बघा, राजकारणामध्ये आम्ही कोणी दुश्मन नाही कोणाकोणाचे. देवेंद्रची भेटी होतात, माझे राज ठाकरे साहेबांची पण भेट होते. आता त्याविषयी ओझरला आले तर मी त्यांचं स्वागत केलं. असं काही नाहीये. काय मला एक बरं वाटलं गोष्टीचं की ह्या गोंधळामध्ये आता सर्वसामान्य कळलं की आपणच उलट खाली भांडतोय, वरती सगळे चांगले आहेत आणि वरती सगळे चांगले आहेत ना, हाच मेसेज महाराष्ट्राच्या सर्वसामान्याला जाणं फार गरजेचं होतं. तो गेलाय. कोणी कुणाचे मत्सर करू नये, कोणी कुणाशी भांडण करू नये आणि टोकाच्या दुश्मन्या करू नये, जेणेकरून आपलं गाव विभक्त होईल, जेणेकरून आपलं कुटुंब विभक्त होईल. अशा मानसिकतेमध्ये आता कोणीही राहू नये. सगळ्यांनी सर्वजण चांगले आहेत आणि सगळ्यांशी माझे संबंध चांगले आहे या भावामध्ये सगळ्यांनी फिरलं पाहिजे. आता बघा, एका व्यासपीठावर मी आणि आशाताई आम्ही चांगल्या गप्पा मारतो, मी आणि अतुल बेनके गप्पा. उद्या त्यांच्या विरोधात लढायचंय मला, लढायचंय त्याच मैदानामध्ये, पण भांडणं करून काय मिळणार, दुश्मन्या करून मन मन छोटं करून काय करणार? त्यामुळे मला असं वाटतं की स्पोर्ट्समनशिप म्हणजे खेळाडू वृत्ती ही राजकारणामध्ये अतिशय म्हणजे महत्वाची आहे आणि ती महत्वाची स्पोर्ट्समनशिप जी वरचे नेते सांभाळतात ते आपण पण सांभाळली पाहिजे.
उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे आत्ताचे तुमचे संबंध कसे आहेत?
चांगले आहेत. उद्धवजींचे संबंध चांगले आहेत. माझे अरविंद सावंत साहेबांबरोबर संबंध चांगले आहेत. माझे त्या ठिकाणी सचिनजींशी संबंध चांगले आहेत. म्हणजे रवींद्र मिर्लेकर साहेबांचे संबंध चांगले आहेत. माझे तुम्हाला मी सांगतो इकडे शरद पवार साहेबांचे संबंध चांगले आहेत, जयवंतरावबरोबर संबंध चांगले आहेत, बाळासाहेब थोरात साहेबांबरोबर संबंध चांगले आहेत, राज ठाकरे असतील, इकडे तुम्हाला मी सांगतो आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, नीलमताई गोरे आमच्या असतील, सगळ्या नेत्यांबरोबर मी गेल्यानंतर काय शरद कसं आहे रे बाबा, बरं आहे का, असा एक आवाज त्यांच्या प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये येतो. मला खूप आनंद होतो की प्रत्येक जण म्हणतात शरद तू कसा आहेस रे, बरं आहे का. मला असं वाटतं की राजकारणामध्ये शेवटी आपण सगळे जे मंडळी जे महाराष्ट्रासाठी काम करतो त्या जनतेच्या असलेल्या चांगल्या पॉलिसीमध्ये किंबहुना चांगल्या सकारात्मक दृष्टीने सर्व महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी एक पॉझिटिव्हिटी घेऊन आपण काम केलं पाहिजे. संबंध हे चांगले सगळ्यांचे असले पाहिजे असे माझे त्या ठिकाणी ठाम मत.
ठीक आहे, राजकारणात सगळ्यांचे संबंध चांगलेच असतात, पण जेव्हा तुम्ही एकमेकांना भेटतात, उदाहरणार्थ शरद पवारांना भेटलात तुम्ही, काही राजकीय चर्चा होतात का?
होतात ना, राजकीय चर्चा सुद्धा होतात, पण त्या राजकीय चर्चा चार भिंतीच्या आतच राहतात, त्या काही बाहेर येत नाही लवकर. त्या आता ते तर असतं ना, शेवटी याला तर गुप्तता म्हणतात राजकारणाची. राजकारणाच्या गुप्ततेमध्ये वेळ आल्याशिवाय कोणी बोलू नये आणि वेळेला कुठं काय बोलावं आणि काय बोलू नये याला तर राजकारण म्हणतात.
येत्या लोकसभेला दिसेल का ती? ती वेळ येईल का?
नाही, लोकसभेला आता काय होईल, आता 27ला पण काय होईल हे आजचे झाले 23, आता 4 दिवसांनी काय होईल. आता बघा, काल माणूस इथे होता आणि उद्या तिथे गेलं हे तुम्हाला 24 तासात कळतंय, 12 तासात कळतंय. काय होईल हे कुणाला सांगता येतं का राजकारणामध्ये?